काल राजश्री शाहू आघाडी म्हणून आम्ही ही निवडणूक लढवली होती आणि काल आम्ही सगळेच नेते मंडळी एकत्रित बसलो कालच नाव निश्चित करून काल तो कागद माझ्याकडे देण्यात आला होता की सकाळी दोन वाजता तो विश्वासाबाजीच्याकडे दिला आम्ही सगळ्यांनी एकमतानं हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे त्यामुळे त्याला कुठलाही पक्षीय रंग किंवा जो बातम्यांमध्ये तसं काही नाही राजेशाव आघाडी मुश्रीफ निवडून आलेले आहेत आणि त्यामुळं चेअरमन पदाची धुरा पुढच्या एक वर्षाकरता आम्ही सगळ्यांनी माझ्या सकट सगळ्यांनी आम्ही निर्णय घेऊ त्यांच्याकडे इच्छुक होते बाबासाहेब चोगले होते अमर पाटील कोडोलीचे इच्छुक होते करण गायकवाड होते अजित नरके इच्छुक त्या ठिकाणी होते शेवटी या प्रक्रियेमध्ये दोन घटक विश्वास आबाजी आणि अरुण टोभाजी यांच्या बाबतीत कुणाचाही संभ्रम नव्हता किंवा कारण की त्यांना आम्ही शब्द दिला होता परंतु त्यानंतर प्रत्येक संचालकाला वाटत होते की शेवटचं वर्ष आम्हाला मिळावं आणि मग त्यातल्या त्यात सरासर विचार करून आम्ही प्रत्येकाची इच्छा काल देखील अनेकांनी आपापल्या कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला मिळावाची इच्छा व्यक्त केली आणि म्हणून शेवटी आम्ही सर्वांमध्ये ठरवलं की नाविद मुश्रीफांनाही जबाबदारी पुढच्या बाबतीत त्या ठिकाणी शेवटी केडीसी बँक आहे अनेक साखर कारखाने आम्ही एकत्रितपणे या ठिकाणी मला वाटते तो अँगल अरुण राजा आल्यानंतर थोडाफार अरुण डोंगळेने निर्माण केला त्यामुळे तो विषय जरा राज्य पातळीवर गेला नाही तर तसा काय त्याला असं वाटायचं मला कारण कालच्या बैठकीत कुठेही राज्य पातळीवरच्या नेत्यांचा उल्लेख हा मुश्रीफ साहेबांच्या कडून विनय कडून यांच्याकडून कडून किंवा चंद्रित नाग यांच्याकडून झाला नाही मी त्यांना कसं विचारलं तसा कुठलाही विषय त्यांच्याकडून झालेला नाही हे त्यांनी मला सांगितलेला तर ते मी सत्य समजून पुढे जातो पातळीवर करवीरला विश्वास आबाजींना मिळालं होता असा एक विषय झाला राधानगरीला अरुण डोंगळेंना मिळाला असा एक विषय झाला होता आणि म्हणून मग इतर तालुक्याला संधी द्यावी मग मी म्हंटल तसं अमर पाटील इच्छुक होते शहूवाडीतनं इच्छुक होते परत पन्हाळ्यातून अजित नरके इच्छुक होते आणि मग यातून आम्ही सगळ्यांनी काल एक जो तास दीड तास आमची बैठक चालली तेवढ्यासाठी की एकमत करणार आणि म्हणून एकमताला आम्ही या नावावर शिक्कामणत करतो कुठल्या एका विषयाला सगळ्याच विषयाला करतो कारण की शेवटी राजश्री शाहू आघाडी म्हणून या गोकुलच्या संघर्षात मी गेले पंधरा वर्ष हा संघर्ष या ठिकाणी करतोय मागच्या दहा वर्षापूर्वी विनय कोरे साहेब असतील मी असं पॅनेल आम्ही केलं होतं आमच्या दोन सीता चंद्रकांत मुंद्रे आणि संजय बाबा प्रेशी निवडून आले होते नंतरच्या पुढच्या निवडणुकीमध्ये स्टेट या मुद्द्यावरून राष्ट्रवादी मुश्रीफ साहेब हे आमच्याबरोबर त्या ठिकाणी आले आणि या जिल्ह्याच्या या प्रमुख संस्थेवर आम्ही सगळ्यांनी मिळून सत्ता मिळव ही मिळवत असताना एक अपप्रवृत्ती बाजूला ठेवायची एक स्वतःच्या फायद्यासाठी गोकुळ जे चालवत होते टँकरसाठी त्यांना बाजूला करण्यासाठी आणि दूध उत्पादकाला चार पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आणि ते गेल्या चार वर्षामध्ये आपल्याला दिसून आलं असेल की अकरा बारा रुपये दर आम्ही जास्त काम त्या ठिकाणी केलं आणि मुंबईमध्ये विस्तारीकरण असू देत किंवा अनेक चांगले प्रकल्प सोलरचा प्रकल्प असू दे पेट्रोल पंप चालू करण्याचा विषय असू दे अठरा लाखापर्यंत विक्री देण्याचा विषय असू दे हे सगळे विषय आम्ही आता जे पूर्वीच्या काळामध्ये एका व्यक्तीकडं हा गोकुळ होता एका व्यक्तीच्या भोवती हा गोकुळ करत होता आता हा गोकुळ पाच लाख शेतकऱ्यांच्या भोवती फिरवायचं काम गेल्या चार वर्षांमध्ये आम्ही आपल्या केलेलं जे काय असत ते भट्टी साहेबांना विचारा ते आमच्या सगळ्यांचं मग एवढं झाल्यानंतर हा मेंटावर मूळ काम का उडाला अध्यक्षपदाच्या अरुण डोंगरेंच्या कृती नंतर काही त्याला वेगवेगळे वेग फाटे फुटले अरुण डोंगळेंच आपण बघितलं त्यांनी ते विषय राज्य पातळीवर गरज नसताना घेऊन गे गेले आणि मग शेवटी सगळ्यांनी सांगितलं त्यांना समजावून त्यांनी राजीनामा त्या ठिकाणी दिला त्यामुळे थोडा आता बदलत्या राजकीय परिस्थिती या सगळ्याचा परिणाम थोडा करून आता पक्षीय राजकारण शेतलं म्हणायचं राजश्री शह परिवर्तन आघाडी म्हणून आमची सत्ता कायम आहे असं माझं सहा जण इच्छुक होते सहा जो इच्छुक होते त्यामुळे त्यातला मध्यमार्ग आम्ही आज ते आज पुढचा पुढची चर्चा आज करण्यात पॉइंट आहे त्याच्या आधी जिल्हा परिषद आहेत महापालिकेच्या निवडणुका आहेत अनेक पाणी भरपूर पाणी होत जाणार आहे अवकाळीत थोडा पूर आलता अजून पाऊस पडणार आहे अजून पूर येईल महापूर येईल काय काय होणार आहे शेवटी सहकारातली समीकरण ही वेगवेगळी सातत्यानं या ठिकाणी असतील माझा प्रयत्न असेल की ते आ, आहे तसं ठेवण्याचा एक प्रमुख नेता म्हणून माझा प्रयत्न असेल की आहेच आघाडी राहावी माझी माझा प्रयत्न असणार